नागरिक हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य समिती शहर प्रमुख अभिनव गोंधळी यांची शेहेचाळीस कोटी जलयोजना काम जलदगतीने सुरू करण्याची मागणी. हुपरी शहरासाठी नगरोत्थान महाअभियानांतर्गत नवीन पाणीपुरवठा योजना मंजूर झाली आहे. त्या योजनेची वर्क ऑर्डर देऊन पाच महिने झाली तरी अद्याप कामाला सुरुवात झाली नाही. सुरुवातीपासूनच ही योजना फिक्सिंग टेंडर प्रक्रियेमधून पार पडली आहे. जास्तीत जास्त मलिदा कसा मिळवता येईल याचेच नियोजन करून या योजनेचे एकूण कामकाज आतापर्यंत झाले आहे. जाचक जिओ टॅगची अट घालून आपल्याच मर्जीतील ठेकेदाराला टेंडर मिळावे यासाठीच तीन ठेकेदारांना जिओटॅग प्रमाणपत्र देण्यात आले होते. सर्व टेंडर हे अभाव रकमेने म्हणजेच टेंडर रकमेपेक्षा जास्त रकमेने भरण्यास सांगितले होते, जेणेकरून टेंडर हे मूळ किमतीलाच मिळावे यासाठी हे सर्व फिक्सिंग मॅनेज टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली होती. यामध्ये या सर्व घडामोडी करण्यासाठी प्रशासन व ठेकेदार आघाडीवर होते. ही योजना आता मॅनेज टेंडर प्रक्रियेतून झाली असल्याचे आता जनतेसमोर येत आहे. यामुळे या योजनेची चौकशी होऊन प्रशासनाने प्रशासनातील अधिकारी यांची चौकशी करून रिटेंडर करण्याची गरज होती. तरीही असे न करता दाबून रेटून वर्क ऑर्डर देण्यात आली आहे. वर्क ऑर्डर देऊनही आता पाच महिने झाले आहे तरीही जागेवरती काम चालू झाले नाही. प्रशासन व ठेकेदार कागदपत्रांचा खेळ करण्यातच धन्यता मानत आहे. सदर योजनेची मुदत अठरा महिने असताना त्यातील पाच महिने ही कागदपत्रे खेळ करण्यातच प्रशासनाने व ठेकेदाराने घातल्यामुळे सदर योजनेला मुदतवाढ द्यावी लागणार आहे. तसेच योजनेच्या एकूण खर्चामध्ये लाखो रुपयाची वाढ होण्याची शक्यताही आहे. याचा अतिरिक्त भार शासनावर न होता तो हुपरी नगरपालिकेवर होणार आहे. म्हणजेच हुपरीतील नग नागरिकांच्या खिशातूनच हा वाढीव निधी गोळा करावा लागणार आहे. यामुळे ही योजना वेळेत चालू होऊन पूर्ण होणे गरजेचे आहे. सदर योजनेचे काम तात्काळ चालू करा, अन्यथा तीन फेब्रुवारी रोजी ठीक अकरा वाजता नगर परिषद कार्यालय मुख्याधिकारी यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा समितीचे शहर प्रमुख अभिनव गोंधळी यांनी दिला आहे. यावेळी समितीचे उपशहर प्रमुख उपास प्रमुख सुहास माने, समितीचे सचिव सूर्यकांत रावण, समिती सदस्य राजेंद्र उगळे, संदीप भंडारे, दादासाहेब कामते, सुनील सांगवडे, बबलू मदाळे, बाळासाहेब शेटके, अमोल लोंढे, उमेश लोंढे, राजेंद्र परीट, दत्तात्रय महाजन, संतोष परीट, सुदर्शन पोद्दार, संजय पाटील आदी समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडूबाई.